तर हे बघा, इथं श्रीषा झोपलेली आहे. किती क्यूट दिसते बघा झोपेत माझी पिल्लू, क्यूट टपऱ्या. आणि हिने आता एक झपाटा खाल्लेला आहे माझ्या हाताचा. तिला उठवती ती सारखं, तिचं झोप पूर्ण होऊ देत नाही, मग मार खाते माझ्या हाताने. दहा वेळा सांगते त्यांना डान्स करतीये. तर गाणं म्हणू ना, तोंडाने गाणं बोलायचं आणि नाचायचं. वन टू थ्री स्टार्ट कर.
ढुमक ढुमक जबीटी चाय तू पाडी बटुमा छमा छमा पयल घुंगरू बाजने दर कुटमा दादा कंगना चूड़ी वाना चूड़ी छना नहीं येते गाणं.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेजी श्रीषामध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? आशा करते सगळं आपल्या आपल्या घरी एकदम व्यवस्थित आणि एकदम मस्त असाल. आणि माझंही पाय थोडंसं बरं झालेलं आहे, थोडंसं, जास्त बरं नाही झालेलं, थोडंसं बरं झालं आहे. सूज अजून जसं तसं आहे, फक्त दुखायचं थोडंफार कमी झालेलं आहे. आणि जस्ट मी आता श्रीषाला झोप झोपवलं आहे आणि घरातलं स्वयंपाक वगैरे आवरून म्हटले चला आजचा ब्लॉग सुरू करूया. तर आजचा ब्लॉग इथून सुरू करते आणि प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर पुढं काय काय होतंय ते बघूया आज आपण. शेवटपर्यंत ब्लॉग बघायला प्लीज विसरू नका, कारण माझे सबस्क्रायबर पूर्ण झालेत पण वॉच टाईम बिलकुल कंप्लीट होत नाही. वॉच टाईम खूप कमी आहे मला, तर प्लीज सपोर्ट करा थोडंफार, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर चला अनु काय करते बघूया. काय ग, काय करतीये?
कपडे घालते तू का तिकडे
<laughs> अनन्या शर्ट घालतीये आणि शर्ट पूर्ण नव्हतं घातलं म्हणून ती लपून गेली. घाल पटकन मग व्हिडिओवर मध्ये ये. हं? आणि आज बघा आजचं वातावरण मस्त ऊन पडलेलं आहे.
नाही
आज कालच्याला आभाळ होतं पण आज मस्त ऊन पडलेलं आहे. आणि अनन्या काय करतीये?
वरती चढून खेळतीये.
खाली उतर, अभ्यास कर. आणि ते पॅन्ट चेंज कर बाळा, ते पॅन्ट मला नाही आवडत, सांगितलंय ना, चांगलं नाही ते पॅन्ट.
मम्मा मग तू शोधून दे कोणती.
चल दाखवते मी तुला कुठं आहे पॅन्ट. चल, ते पॅन्ट चांगलं नाही आहे ना, का बरं घातलं मग? हे बघ एवढे सारे कपडे आहेत तरी पण म्हणते तू सापडून दे, एवढं डोळ्यासमोर कपडे असून सुद्धा नाही दाख. तर हे बघा आमचं बॅक साईडचं नजारा. तिथं जे दिसतंय तुम्हाला तिथं शेतात काम चालू आहे. मस्त वातावरण आहे आमच्या इथं, खूप जास्त ऊन पडलेलं आहे. शेताही आहे पाठीमागच्या साईडला आमच्या इथं शेतं पण आहेत. शेतात काम चालू आहे. ट्रॅक्टर ट्रॅक्टर फिरताय बघू शकता तुम्ही.
धुमक भेटी चाय तू पाणी बटुमा.
अगं परत परत पहिल्यापासून. अनन्या डान्स करतीये, पाठीमागं सरक बाळा. अनन्या डान्स करतीये. तर गाणं म्हणू ना, तोंडाने गाणं बोलायचं आणि नाचायचं. वन टू थ्री स्टार्ट कर.
ढुमक ढुमक भेटी चाय तू पाणी बटुमा, छमा छमा पयल घुंगरू बाजने दर कुटमा, दादा कहना चूड़ी वाना चूड़ी छन नहीं येते गाणं. बादल वर्षा बादल बरसा बिजोली सावन को पानी चीसा मौसम चा.
<laughs> सावन का चीसा चीसा मौसम छा धाकतो जवानी. झालं का? तर हे बघा, इथं श्रीषा झोपलेली आहे. किती क्यूट दिसते बघा झोपेत माझी पिल्लू, क्यूट टपऱ्या. आणि हिने आता एक झपाटा खाल्लेला आहे माझ्या हाताचा. तिला उठवती ती सारखं, तिचं झोप पूर्ण होऊ देत नाही, मग मार खाते माझ्या हाताने. दहा वेळा सांगते ती झोपली का आवाज नको करत जाऊ, पण आवाजच करते. शेंडी काय तू शेंडी आहे ना?
बुचुळा घातलाय.
बुचडा घातलाय शेंडीला, बुचडा घातलाय म्हणते ती.
आ बुचुळा नाही येत काय
बुचडा म्हणजे शेंडी नाही येते, असं बुचडा केलाय ना आप, त्याच्यामुळे म्हणते बुचडा घातलाय, शेंडी नाही आहे.
दे दोन्हींची तुझी.
तर बघा ही आजीबाई माझं वेणी घालते. आजीबाई
हे.
मी वेणी आधीच घातली, खाली जे सुटलेले केस असतात त्याची वेणी घालते आजी. खरं खूप आजीबाई समजून आणि खूप सुद्धा आजीबाई समजून. ती आपल्या ती आपल्याला समजते, आपण तिला समजवतो, तिला त्याच्याशी घेणं देणं नाही, ती आपल्याला समजायचं प्रयत्न करते. बरोबर ना? तू कितवीला जाणार आहे का? ध्यानात राहत नाही ते. अभ्यास कितवीला जाणार? कितवीला जाणार आहे? मी सांगितलं तेव्हा सांगितलं पहिलीला जाणार, पहिली. येतं का काय? येतं का? क ख ग घ येतं का?
नो.
नो. चार महिने चार महिने काय करत होती मग?
येत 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 येत. क ख ग ख ग
चार महिने गावाकडे होतो तर पूर्ण ती सगळं विसरून गेलेली आहे. परत तिचा क्लास चालू केला इथं ई एम एसचा. होईल थोडे दिवस अजून लागून, मग शिकत ती सुद्धा.
क ख ग ख.
अगं केस तुटतात ना माझी, सोड ना.
मी सवडते जोरात.
पूर्ण लांबपर्यंत घेऊन जाते आणि तुझं नाव सांग गं, काय?
अनन्या बापू डोळे.
काय?
अनन्या बापू डोळे.
असं. मम्मीचे नाव काय तुझ्या?
तारा बापू डोळे.
आणि आपलं युट्यूबच्या चॅनल कुणाच्या नावावरती आहे?
लक्षू.
लक्षू. लक्षूचं खरं नाव काय आहे?
लक्षूचं खरं नाव शिरीषा.
हा, मग श्रीषा, क्रेजी श्रीषा कुणाचं नाव आहे?
लक्षूचं.
लक्षूचं नाव श्रीषा आहे, क्रेजी मी ठेवलाय पुढं. <laughs> तर माझ्या लहान्या मुलीच्या नावावरती हा चॅनल आहे, माझ्या नावावरती नाही आहे.
मम्मीच आहे.
तर प्लीज सपोर्ट करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला बाय.
चल मम्मा आता.